लाडकी बहिणीच्या अनुषंगाने केलेलं विधान हे एक एखाद्या स्पेसिफिक छोटासा मुद्दा, छोटीशी व्यक्ती, छोटीशी घटना याच्याशी निगडीत नसून ती एक पॉलिसी असलेल्या गोष्टीबद्दलचं विधान आहे. नितीन गडकरी असं सांगण्याचा प्रयत्न करतायत का की एकतर ही योजना करून तुम्ही इतर खात्यांचे पैसे तर वळवलेलेच आहेत, पण या योजनाचा तरी आपल्याला फायदा होतोय का भाजपला? नितीन गडकरींचं विधान, संजय जोशींना अध्यक्ष करण्याचं काहीतरी बातमी पेरली जाणं, हे डॉट्स कनेक्ट केले तर माझ्या मते आपण अर्थ एक विशाल पटावर काढायचा म्हटलं तर तो असा की आता भाजप अंतर्गत आवाज मांडला जाणार, चुका दाखवल्या जाणार. नितीन गडकरींचा विदर्भ हा अतिशय महत्वाचा रोल असेल आणि त्या दृष्टीने कदाचित त्यांना ऍक्टिव्हेट केलं गेलं असेल. गेल्या काही वर्षात कधीतरी असा विषय घेतला, उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरींवर केलेली टीका केलेला आठवतोय विषय असा, कारण झालेलीच नाही. नितीन गडकरी हे sharad pawar असू शकतात महायुतीचे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मध्यंतरी गडकरी यांनी, नितीन गडकरी यांनी सध्या लाडकी बहीण योजनेवर पैसे द्यावे लागत आहेत, त्यामुळे अनुदानाचे पैसे मिळतील की नाही याची शाश्वती नाहीये, त्यामुळे गुंतवणूकदारांनो शासनापासून लांब राहा, शासन ही विषकन्या असते, अशा पद्धतीचं एक out of the box statement केलं होतं आणि त्याच्यावरनं एक उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली होती. या आज त्याच चर्चेवर नितीन गडकरींच्या या out of the box statements बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि आज चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे news editor Prasanna Joshi. Sir, स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद मला या कार्यक्रमासाठी बोलवल्यासाठी, द पॉलिटिक्सवर बोलवण्याकरता धन्यवाद.
सर, मी म्हणलं तसंच की गडकरी साहेब मधनच अशी काय काही स्टेटमेंट करतात ज्याच्यामुळे महायुती सुद्धा हादरते आणि महाविकास आघाडी सुद्धा हादरत असते. सो म्हटलं की आज नितीन गडकरींचं नेमकं चाललंय काय याच मुद्द्याला धरून आपण चर्चा करूया. कारण का नितीन गडकरी जेव्हा असे स्टेटमेंट करतात तेव्हा कुठेतरी बदलाचं वारं वाहतंय की काय अशी एक शक्यता निर्माण होते. सो सर, या स्टेटमेंट्स बद्दल, या अँटी एस्टॅब्लिशमेंट सेंटेन्स बद्दल तुमचं काय निरीक्षण आहे गडकरी साहेबांचं?
नितीन गडकरींचं हे विधान बऱ्याच काळानंतर आलेलं आहे. मधल्या काळात त्यांची काही विधानं असायची, ती कधी टोलवरती असायची. त्यांनी असंही विधान आता काही दिवसांपूर्वी केलं होतं की इकडे महाराष्ट्रातले रस्ते खराब आहेत पण शिव्या मला पडतात, त्यामुळे त्यांनी मग नोटीस सुद्धा बजावली की राज्य शासनाच्या अखत्यारीतले रस्ते ते नीट करून घ्या आणि मला त्याचा रिपोर्ट पाठवा वगैरे. पण लाडकी बहिणीच्या अनुषंगाने केलेलं विधान हे एक एखाद्या स्पेसिफिक छोटासा मुद्दा, छोटीशी व्यक्ती, छोटीशी घटना याच्याशी निगडीत नसून ती एक पॉलिसी असलेल्या गोष्टीबद्दलचं विधान आहे. लाडकी बहीण ही पॉलिसी आहे, लाडकी बहीण हे राज्यव्यापी धोरण आहे, जे महायुतीचं धोरण आहे आणि महायुती हे लाडकी बहीण योजना राबवण्याच्या बाबतीत त्याचा अभिमान व्यक्त करते, ज्याला म्हणतात to take pride in it, अशा प्रकारे ती प्राईड व्यक्त करते की आम्ही ही योजना आणलेली आणि आम्ही महिलांना दीड हजार रुपये महिन्याला देतो, ही मोठी गोष्ट असं ते मानतायत. आणि याचं एक वातावरण बनवलं जात असताना आणि महाविकास आघाडीवाले त्याच्यावर टीका करत असताना साक्षात नितीन गडकरींनी यावरती टीकात्मक सूर लावावा. बरं, तो नुसता सूर असं काहीतरी जाता जाता लावलेला नाही, त्यांनी असा थेट दावा केलाय की लाडकी बहीण योजनेमुळे उद्योगांसाठीची काही अनुदानं किंवा सवलती या गोष्टी आहेत त्या त्यांना दिल्या जात नाहीयेत. आणि मग या अनुषंगाने पुढे म्हणताना ते असं म्हणाले की सरकार हे विषकन्येसारखं असतं, कोणी त्याच्यासोबत असलं तरी ते त्याला त्रासच देऊ शकतं. तेव्हा या विधानाकडे आपल्याला हलक्याने बघून चालणार नाही. याला एक आणखी ताजा रेफरन्स आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की यंदाच्या महा महाराष्ट्राच्या निवडणुका, विधानसभा निवडणुका या भाजपतर्फे जे पॅनल बनवण्यात आलेलं आहे त्यात नितीन गडकरींचा समावेश आहे. devendra fadnavis तर त्यात आहेतच, राज्यातल्या पहिल्या फळीचे नेते तर त्यात आहेतच, पण नितीन गडकरींचा समावेश आहे अशी बातमी आली होती आणि हे फार महत्वाचं आहे. विशेषतः जेव्हा गेल्या दोन खेपेतल्या निवडणुका दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या देवेंद्र फडणवीसांचं पूर्ण नेतृत्व आणि बाकीचा जो सगळा काडर आहे भाजपचा त्यांच्या सहकार्यांना जेव्हा झालेलं असतं आणि त्यावेळी दोन हजार चोवीसच्या निवडणुका जेव्हा नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली, माफ करा, नितीन गडकरी आणि भाजपचे नेते यांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा जेव्हा बातमी समोर येते आणि त्यानंतर जेव्हा नितीन गडकरींचे विधान येतं, माझ्या मते त्याच्यात आपल्याला काही डिटेल्स शोधावे लागतील. त्यामुळे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे विधान अतिशय महत्वाचं आहे. ते नुसती इतर जी गंमत करतात, नागपुरी नितीन गडकरी जे असतात, टोले लगावतात, तेवढ्या पुरता धरून चालणार नाही. ते आपल्याला अनेकदा बिटवीन the lines त्यातल्या वाचाव्या लागतील.
सर, बऱ्याचदा असं बोललं जातं की भाजपमध्ये एक संघाचा गट आहे आणि एक मोदी शहांचा गट आहे. म्हणजे मोदी शहा आणि गडकरी यांचा अलबेल आहे का?
हो,
मग महाराष्ट्रामध्ये फडणवीस गट विरुद्ध नितीन गडकरी गट असा एक वाद रंगवला जातो. तर या सगळ्या गोष्टींची किनारी या स्टेटमेंट्सला असू शकते का? तुमचं काय मत आहे? किंवा या एकंदरीत जी गटबाजी भाजपची जी चालू आहे आता, त्यानंतर संघाची काही काही स्टेटमेंट्स आहेत, त्याचा इतिहास सगळा माहिती आहे लोकांना, तर एकंदरीत या गटबाजीकडे भाजपच्या किंवा गडकरी वर्सेस मोदी शहा, गडकरी वर्सेस फडणवीस याबद्दल तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे?
एक तर निवडणूक झाल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे निकाल आल्यानंतर सरसंघचालकांनी एक दोन महत्वाची विधानं केली होती. मागच्या पण एका व्हिडिओत आपला त्याचा रेफरन्स आलेला आहे. त्यामध्ये एका ठिकाणी त्यांनी लोकांनी तुम्हाला देवत्व दिल्याशिवाय तुम्ही स्वतःला देव असल्यासारखं बोलू नये, लोकांना देवत्व देऊ द्यावं आणि त्यासाठी आपण प्रयत्न करावा असं विधान केलं होतं. मणिपूरमधल्या घटनांबद्दल चिंता व्यक्त केली होती आणि अजूनही पंतप्रधान मोदी हे मणिपूरला गेलेले नाहीयेत. तेव्हा दोन हजार चोवीसच्या निकालानंतर आपल्याला जाणवायला लागतंय की भाजप अंतर्गत डिसेंट डिसेंट हा आतापर्यंत गेल्या दहा वर्षात विरोधकांचा शब्द बनला होता की आम्हाला मतभेद व्यक्त करता येत नाहीये किंवा असं वातावरण बनवलं जात आहे. आता हा डिसेंट हे महायुती अंतर्गत, भाजप अंतर्गत बघायला मिळत आहे. आणि संघाच्या म्हणजे सरसंघचालकांच्या विधानापासून याची सुरुवात झाली होती. नितीन गडकरी आता जेव्हा असं हे विधान करतायत त्यावेळी त्याला आपल्याला त्या डॉटशी कनेक्ट करता येतं. हॅव्हिंग सेड that, हे थोडंसं हाराकिरी असलेलं पण विधान असू शकतं. त्याचं कारण असं आहे की अशा विधानांचे भाजपला फटकेही बसलेले आहेत. तुम्हाला मी आठवण करून देऊ इच्छितो, बिहार निवडणुकांच्या पूर्वी जेव्हा सरसंघचालकांनी असंच आरक्षणाच्या अनुषंगाने विधान केलं होतं, त्याचा फटका त्यांना बसला, भाजपला बसला आणि मग सगळी सारवासारव करावी लागली.
आता महा महायुतीसाठी गेम चेंजर ठरेल अशा प्रकारे ते या लाडकी बहीण योजनेकडे बघत असताना जर का नितीन गडकरी हे विधान करत असतील तर ते विधान स्पॉन्टेनियसली आहे का? तर नितीन गडकरींना ज्यांनी बघितलेलं आहे, त्यांचं राजकारण बघितलेलं आहे, ते स्पॉन्टेनियस असू शकतं. त्यांच्या डोक्यात आपण जेवढा विचार करतोय बिटवीन the lines वगैरे असं काहीही नसणार आणि ते सरळ बोलून मनात आहे ते सरळ बोलून टाकले. त्यांनी एकदा असंही म्हटलं होतं, टोल का गेम मैंने शुरू किया है और इसे मैं ही खत्म करूंगा, असंही ते म्हणालेले आहेत. किंवा ते सरकारवर टीका करतात, मंत्रालयांवरती टीका टिप्पणी करतात, अनेकदा त्यांचा राग आणि अनेकदा तर या मधल्या दहा वर्षामध्ये मोदी शाहचं जे एक संपूर्ण दोन जणांचं नेतृत्व तयार झालं होतं, राजकारण तयार झालं होतं, त्यावरती सुद्धा अतिशय अप्रत्यक्षपणे ते टीका करतात वगैरे, ते होत आलं होतं. पण आता महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या पूर्वी एवढं मोठं विधान करणं हे फार मोठं विधान आहे. महा लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फंडिंगमुळे उद्योग धंद्यांच्या संदर्भातल्या यांना पैसे जात नाहीयेत. याचा अर्थ असा नितीन गडकरी हा सल्ला देत आहेत, हा सल्ला गंभीरपणे घेतला पाहिजे. याचा अर्थ असा ते जिकडे गेले होते त्या अनुषंगाने बोलताना त्यांनी उद्योगांना उद्योजकांचं नाव घेतलं, पण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की म्हणजे जी माहिती आपल्याला मिळते, महिला आणि बालकल्याण हा महिलांसाठीच्या संबंधित विभागामध्ये सुद्धा अनुदान द्यायला आता प्रॉब्लेम झालेला आहे, अशी बातमी चर्चेवर, अशा माहिती आपल्या कानावर, अशी माहिती कानावर येते. याशिवाय तुमचं अंगणवाडी सेविका आहेत, अन्य लाभार्थ्यांच्या योजना आहेत, या सगळ्या योजनांवरती या पैशामुळे ताण पडतोय. आणि हे विसरायला नको आपण की फक्त एक लाडकी योजना नाहीये, लाडका भाऊ योजना आहे, शेतकरी कृषी पंप वीज बिल माफी आहे, या सगळ्याचा पैसा तर कुठून तरी उभा करावा लागेल. आणि अजून किंवा निवडणुकीला दोन महिने आहेत आणि आता अशी माहिती येते की सगळा एक अख्खा हप्ता महिलांना दिला जाणार आहे गेल्या दोन महिन्याचा का काहीतरी, तो जो काही सहा हजार नऊ हजार किंवा काय असेल, हे सगळे पैसे जाताना तुम्ही ह्याचं काय अनालिसिस केलेलं आहे, अशा प्रकारे एक प्रकारे गडकरी आरसा दाखवतात. आणि गडकरींच्या बाबतीत एक कौतुकानं सांगायची गोष्ट म्हणजे ते रिअलिस्टिक गोष्टींबद्दल बोलतात. ते जेव्हा आकडेवारी सांगतात, अनेकदा गडकरींवर टीका होते की गडकरी म्हणजे दनादन हजार कोटी लाख कोटीच्या खाली येतच नाहीत गडकरी, डायरेक्ट हजार कोटी लाख कोटी, हा प्रोजेक्टचा असं होईल, ते तसं होईल, ईव्ही प्रोजेक्ट आल्यामुळे गाड्यांचं असं होईल आणि त्याच्यामुळे आपले एवढे हजार लाख कोटीचं चलन असेल आणि असं होईल. पण ते अगदीच हवेतले इमले नसतात, त्यांची काही गणितं नक्की बांधलेली आहेत. ते जेव्हा म्हणतात की हे खरं आहे की पेट्रोलचे दर जास्त आहेत, हे खरं आहे की टोल आहे, पण हायवे लांबच्या लांब हायवे बनल्याने जे स्पीडचं गुणोत्तर आहे, पेट्रोल वर्सेस तुमचा स्पीड आणि तुम्हाला जी वेळ वाचतो त्या सगळ्याचं गुणोत्तर बघितलं तर तुम्हाला त्याचा काही फायदा मिळतो, असं ते सांगायचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी नितीन गडकरींचा हा सल्ला जो लाडकी बहीणच्या अनुषंगाने आहे हा आपल्याला पॉलिटिकली आणि प्रॅक्टिकली, प्रॅक्टिकली म्हणजे कसं, पैसा इथे खर्च झाला तर तिथे कसा देणार, इतर योजनांना कसा देणार, असा बघावं लागेल. आणि पॉलिटिकली यासाठी की याला आपण एक आणखी लक्षात घेऊयात, आणि हे खूप अप्रत्यक्ष आपण माहिती काढायचा पुढे आपण फक्त संदर्भ काढायचा प्रयत्न करूया. या योजनेचा या योजनेचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. आणि असं एक चित्र होतंय की गेल्या काही काळापासून जिथे फायदा आहे, जिथे प्रतिमा संवर्धन आहे, तिथे एकनाथ शिंदेचा चेहरा येतोय मग, आणि जिथे कुठेही तोटा आहे, जिथे कुठे काही वादविवाद आहेत, तिथे देवेंद्र फडणवीसांचा चेहरा येतोय. आणि बाय डिझाईन नाही होते, समन्वय असं होतंय.
बदलापूर प्रकरणामध्ये टीका कोणावर होणार? म्हणजे समजा त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, टीका कोणावर होणार? गृह खात्याचे प्रमुख म्हणून devendra fadnavis. पण अशा आरोपीला शिक्षा मिळवून दिली म्हणून अप्रत्यक्ष कौतुक कोणाचं होणार? एकनाथ शिंदेचं. आणि असं अनेक बाबतीत बघायला मिळते. लाडकी बहीण योजना ही जेवढी एकनाथ शिंदे कॅपिटलाइज करतायत त्यांच्या प्रतिमेच्या द्वारे, तेवढी कदाचित ती भाजपच्या बाबतीत होताना दिसत आहे का, हा एक प्रश्न आहे. अजित पवारांचा तर प्रश्न सोड, त्यांचं ते नावच घेतलेलं नाहीये त्या योजनेमध्ये. अनेक ठिकाणी तर त्यांचा चेहराच काढून टाकलेला आहे, म्हणून त्यांना स्वतःची वेगळी जाहिरात करावी लागते ज्याच्यात ते फक्त लाडकी बहीण योजना म्हणतात. या सगळ्या गोष्टी पाहता कदाचित नितीन गडकरी असं सांगण्याचा प्रयत्न करतायत का की एकतरी योजना करून तुम्ही इतर खात्यांचे पैसे तर वळवलेलेच आहे, पण या योजनाचा तरी आपल्याला फायदा होतोय का भाजपला? जर का याचा सगळा चेहरा मुख्यमंत्रीच बनणार असतील, एकनाथ शिंदे बनत असतील, तर ते कुठे चाललेलं आहे? आणि आणखी फारच म्हणजे वेगळा अर्थ काढायचा म्हटला झाला तर आपण हे सगळं वाढवतोय, भाजप हे सगळं वाढवते आणि याचे फायदे मात्र युतीच्या बाकी घटक पक्षांना मिळत आहेत, असा त्याच्यातला काही अर्थ आहे का? म्हणजे जागा कोणाच्या वाढणार? युतीच्या पक्षांना त्याचा फायदा होणार. एकनाथ शिंदेना जेवढा या राजकीय समीकरणाचा फायदा झालाय महायुतीच्या, तेवढा तर भाजपलाही होताना दिसतोय की नाही माहित नाही. अशा प्रकारे नितीन गडकरी सांगण्याचा प्रयत्न करतायत का? तर या दोन तीन लेयर्स मध्ये आपल्याला त्यांचं ते विधान बघावं लागेल असं वाटतं.
सर, मला ह्याला आणखीन एक धागा जोडावा असा वाटतो, तो म्हणजे बीजेपी ज्या ज्या वेळा अडचणीत असते, म्हणजे इतिहासाचे संदर्भ जरी आपण बघितले, राम मंदिराच्या वेळेला सुद्धा बीजेपी अड अड आपले लालकृष्ण अडवाणींसोबत एक वेगळा गट चालू होता आणि त्यावेळेला वाजपेयींची एक वेगळी भूमिका असायची, ते रथयात्रेत सहभागी नव्हते. तर एक वाजपेयींचा एक सगळ्यांना म्हणजे विरोधकांमध्येही क्रेज होईल असा एक चेहरा बीजेपीकडनं तयार करण्यात आला होता.
हम्म.
आता सुद्धा महाराष्ट्रात बघितलं तर तुम्ही म्हणताय तसं की ज्या ज्या काही गोष्टी बॅकफायर होत आहेत त्या फडणवीसांवर होत आहेत आणि महाराष्ट्रात बीजेपी थोडी बॅकफूटवर जाते का असं दिसत असताना नितीन गडकरींची क्रेज मात्र विरोधकांमध्ये पण आहे आणि लोकांना सुद्धा असं वाटतं की बीजेपीने नितीन गडकरींना मुख्यमंत्री पदाचा चेहरा केला पाहिजे, देशपातळीवर त्यांना पंतप्रधान केलं पाहिजे. त्यामुळे हा बीजेपीचाच एखादा नरेटिव्ह असू शकतो का किंवा संघाचा आपण म्हणू शकतो का की नितीन गडकरींचा एक मुखवटा वापरायचा की जो सर्वमान्य आहे, विरोधकांमध्ये ज्याची क्रेज आहे आणि उलट ती प्रतिमा संवर्धनाकडे आपण परत जाऊ शकतो नितीन गडकरींच्या माध्यमातून. सो ही भाजपचीच एक चाल असू शकते असं तुम्हाला वाटतं?
प्रदेश भाजप एवढा ताकदवान नाहीच आहे की तो अशा काहीतरी चाली खेळेल. अशा चाली खेळायला प्रदेश भाजप म्हणजे कोण आहे? प्रदेश भाजप म्हणजे devendra fadnavis. या बाबतीत आपण क्लिअर ठेवलं पाहिजे. प्रदेश भाजप म्हणजे devendra fadnavis. मग राष्ट्रीय भाजप कोणी करणार आहे का? मग राष्ट्रीय भाजप म्हणजे दोनच माणसं, अमित शहा आणि नरेंद्र मोदी. अमित शहा नरेंद्र मोदी तर नितीन गडकरींच्या विरोधी कॅम्पचे मानले जातात किंवा नितीन गडकरी विरोधी कॅम्पचे मानले जातात. मग उरलं आर एस एस. मग संघाला असं हवंय का? तर तेही गणित जुळत नाही. उलट माहिती अशी आली होती की दोन हजार चोवीस नंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांच्या निवडणुकांच्या बाबतीत संघ आग्रही आहे की devendra fadnavis हे प्राईम असले पाहिजेत आणि यावेळी भाजपचा मुख्यमंत्री पाहिजे झाला पाहिजे आणि ते devendra fadnavis झाले पाहिजे.
त्यामुळे असं समीकरण जर का जोडायचं असेल की नितीन गडकरींच्या या बोलण्यामागे काही एक डिझाईन आहे, ते डिझाईन कोणीतरी डिप्लॉय केलेलं आहे राजकारणासाठी, भाजपसाठी किंवा स्वतःसाठी, तर त्यातली एक एक नावं पटापट कट होतात. नितीन गडकरी स्वतःहून तसं म्हणतील का? कदाचित म्हणूच असतील, मला ते वाटत नाही, त्यांची प्रवृत्ती तशी नाही. स्वतः म्हणू असतील का? तर तसं पहिल्यांदा मला वाटत नाही. संघ तसं करेल का? नाही, कारण संघ स्वतःच देवेंद्र फडणवीसांना सपोर्ट करतोय. मोदी आणि शहा करतील का? तर ते नितीन गडकरींच्या मार्गे का करतील? नितीन गडकरी आणि त्यांचा कॅम्प वेगळा मानला जातो जनरली, जे परसेप्शन आहे. सो असं मला वाटत नाही. उलट संघाने पण एक आहे, तुमच्या बोलण्याला एक छोटासा सपोर्ट असा करता येतो. नितीन गडकरींनीच काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं की मला विरोधकांमधल्या एका महत्वाच्या नेत्याने म्हटलं होतं की तुम्ही येणार असाल तर आम्ही सगळं सहकार्य करू. आणि हे लपून राहिलेलं नाहीये की यापूर्वी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे आताचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, यांच्यात आणि भाजपमध्ये जे काही कम्युनिकेशन होत आले होत आलेलं आहे, ज्याचे दाखले अजित पवारांनी पण अनेकदा दिलेले आहेत. अशी चर्चा पत्रकारिता क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये आहे की ही नेहमी चर्चा अशी होती की नितीन गडकरींनी जर का मुख्यमंत्रीपद ते घेणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस, तेव्हाची राष्ट्रवादी काँग्रेस, आता ती शरदचंद्र पवार झाले, राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण पाठिंबा देईल अशी ही चर्चा होती. नितीन गडकरींनी त्या नेत्याचं नाव घेतलं नसलं तरी अशी चर्चा आहे की ते sharad pawar होते, ती व्यक्ती sharad pawar होते. त्यामुळे नितीन गडकरींना जर का या महा आत्ताच्या महायुतीच्या निवडणुकीमध्ये, महा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जर का पुरेशा जागांची गणितं जुळून आली नाहीत, आत्ताचा सगळ्यांचा अंदाज असा आणि माझाही अंदाज आहे, यापूर्वी कदाचित मी बोलून दाखवलाय की तीस ते पस्तीस अपक्षांच्या बळावरती सरकार येणार आहे, कुणाचं येणार आहे ते. प्रत्येक महाविकास आघाडी आणि महायुती एकशे दहा एकशे वीसच्या आसपास दहा जागा कमी जास्त अशा प्रकारे अडकणार आहेत आणि तीस पस्तीस अपक्षांच्या बळावरती हे सरकार येणार आहे. अशा वेळी अशा वेळी कदाचित आमच्याकडे हातच्याला आमचा पण एक आहे माणूस, असा काही संकेत देण्याचा प्रयत्न आहे का, हे इथे एक बघावं लागेल. कारण नितीन गडकरी, मी पुन्हा म्हणतो, नितीन गडकरी बाकी अनेक गोष्टी करतील, विधानं करतील, चिमटे काढतील, टोमणे मारतील, पण इतकं पॉलिसी लेवलच्या एखाद्या एखाद्या पॉलिसीवर टीका करणं, आणि पुन्हा एक लक्षात घ्या, हे वाक्य जेव्हा ते म्हणतात की या महा लाडकी बहीण योजनेचा फायदा कुणाला तरी मिळतोय, मात्र त्यामुळे उद्योग क्षेत्राला पैसे कमी पडतायत वगैरे, हे लक्षात घेऊया. लाडकी बहीण योजना महाराष्ट्राची एकट्याची नाहीये. लाडकी लाडली बहना योजना होतीच की केंद्राच्या द्वारे प्रपोज करण्यात आलीच होती. त्यामुळे हे जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या योजना आहेत ह्या केंद्रापासून येत आहेत, त्यामुळे एका पातळीला तर नितीन गडकरींच्या विधान आपल्याला केंद्रापर्यंत सुद्धा नेता येतं. अशा वेळी ते विधान करत असतील तर याचा एक त्यातल्या त्यात अर्थ निघतो तो असा की संघाने एक प्रकारे भाजप अंतर्गत big brother, big brother is watching you, त्यामुळे तुमच्या काही चुका असेल तर संघ त्या तुम्हाला दाखवून देऊ शकतो. आता संघ स्वतः काही विधानं करत नाही, फार क्वचितरित्या संघ करतो, थेट काही भाजप वगैरे असल्या आणि डेली पॉलिटिक्समध्ये बोलत नाही हे आपल्याला माहिती आहे. अशा वेळी ते नितीन गडकरी हे ते बिग ब्रदर आहेत का की जे महाराष्ट्रामध्ये सुद्धा चिमटा काढतील आणि वरती केंद्रात सुद्धा टोमणा मारतील. पण एक आहे, तुमच्या बोलण्याला एक आपण समप नक्की करू शकतो की भाजप अंतर्गत आता डिसेंट वोकल व्हायला लागलेला आहे, म्हणजेच मतभेदाला आवाज प्राप्त व्हायला लागलेला आहे. आणि या पुढच्या काळात कदाचित नितीन गडकरींनी सुरुवात केलेली आहे, आणखी पण काही नेते कदाचित उद्या राजनाथ सिंग कदाचित बोलताना दिसतील, उद्या आपले मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चौहान कदाचित काहीतरी बोलताना आपल्याला हळूहळू प्रतिक्रिया समोर येतील. इनफॅक्ट अजूनही भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष ठरलेले नाहीयेत आणि चौहान यांचं नाव अगदी आघाडीवर आहे. You never know. मधल्या काळात तर बातमी होती, तुम्हाला म्हणजे हा एकदा विषय करायला पाहिजे खरं तर आपण द पॉलिटिक्सने केला पाहिजे. संजय जोशींचं नाव चर्चेत होतं. संजय जोशी नाव कदाचित आज आठवणार नाही लोकांना. संजय जोशी संघाच्या अतिशय जवळचे, अतिशय म्हणजे संघातले बऱ्यापैकी मान, मोठा मान असलेले असे स्वयंसेवक, मात्र नंतर त्यांचं मोदींशी काही नीट पटलं नाही, जमलं नाही आणि नंतर ते पॉलिटिकल करिअरमध्ये मागे पडले. पण त्यांना अध्यक्ष करण्याच्या बाबतीतल्या चर्चा हाताने पुढे अचानक पुढे का आणल्या जात आहेत? सो नितीन गडकरींचं विधान, संजय जोशींना अध्यक्ष करण्याचं काहीतरी बातमी पेरली जाणं, हे डॉट्स कनेक्ट केले तर माझ्या मते आपण अर्थ एक विशाल पटावर काढायचा म्हटलं तर तो असा की आता भाजप अंतर्गत आवाज मांडला जाणार, चुका दाखवल्या जाणार, मग त्या योजनांच्या पॉलिसी लेवलच्या चुका असोत अन्यथा राजकारणाच्या पातळीला असो.
सर, शेवटाकडे येतो. तुम्ही आता बिग ब्रदर is watching यूचा संदर्भ दिला, त्याच्यावरनं नितीन गडकरी हे जे बिग ब्रदर आहेत भाजपमधले, त्यांचा महाराष्ट्रातल्या आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमका काय रोल असू शकतो असं तुम्हाला वाटतं? कारण का मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही ठिकाणी भाजपला बॅकलॅश सहन करावा लागला होता लोकसभेला. मराठवाड्यात तर एकही जागा महायुतीकडे नव्हती, औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगरची जागा सोडता, आणि विदर्भात सुद्धा नागपूर शहरापुरतं मर्यादित यश मिळालं, पण बाकीकडे फटका बसला. तर बिग ब्रदरचा इकडे काय रोल असू शकतो? त्यांचा इम्पॅक्टने विधानसभेला पुन्हा मुसंडी मारू शकतं का भाजप?
दोन प्रकारे रोल असू शकतो. एक म्हणजे जसं तुम्ही आता उल्लेख केला तो बरोबर आहे, मराठवाडा आणि विदर्भात बसलेल्या फटक्याचा. विदर्भात खरं तर भाजपला इतका बॅकलॅश मिळणं अपेक्षित नव्हतं, तो त्यांना मिळाला, त्यामुळे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. नितीन गडकरी हे तिकीट वाटपाच्या बाबतीत आता एक छोटासा संदर्भ द्यावा लागेल. गेल्या दोन निवडणुकांमध्ये नितीन गडकरी कॅम्प मधल्या लोकांना तिकीट वाटपामध्ये थोडं दुर्लक्ष केलं गेलं अशी एक टीका नेहमी होत होती की नितीन गडकरींचा वरचष्मा वरचष्मा सोडूनच द्या, त्यांची दखल म्हणजे त्यांच्या माणसांना तिकीटं मिळणं हे सुद्धा लक्षात येत नव्हतं, त्यांना सुद्धा म्हणजे सरळ तिकीटं परस्पर बदलली जात होती वगैरे अशा प्रकारे टीका होत होती. त्यामुळे नितीन गडकरींचा विदर्भ हा अतिशय महत्वाचा रोल असेल आणि त्या दृष्टीने कदाचित त्यांना ऍक्टिव्हेट केलं गेलं असेल की यावेळी त्यांना सामावून घेण्यात यावं. आणि एक लक्षात घेऊया, दरवेळी केवळ आपण कोणाला तिकीट देतो एवढाच मुद्दा नसतो. अनेकदा मी माझे माझ्या पर्सनल संबंधांद्वारे मी इतर पक्षांची डील अशी करतो, पडद्यामागची डील अशी आपण अशी करतो की तुम्ही इकडे कमजोर उमेदवार द्या, इकडे आमचा निवडून येऊ द्या, यावेळी जरा तुमच्या थोड्या जागा आमच्या थोड्या जागा जास्त असतील. हे अतिशय लोकल लेवलला चालतं.
म्हणजे असं आहे की आज तिसरा फ्रंट जो बच्चू कडूवाला तिसरा फ्रंट बनलेला आहे, महाशक्ती आघाडी, आपण त्याला काय महाशक्ती नाव ठेवलंय त्यांनी. महाशक्ती जेव्हा बनते ना ती अशीच नाही बनत, त्याच्यामागे सुद्धा अनेकांची डोकी असतात की कुणाला आपल्याला त्रास द्यायचा आहे, कुणाकडे आपल्याला परस्पर चेंडू, म्हणजे महाशक्तीचा वापर करून कुणाच्या जरी जागा परस्पर पाडायच्या आणि आपल्या जागांच्या संख्येचा टार्गेट रेट वाढवायचा, अशी अनेक गणितं असतात. अशा वेळी नितीन गडकरी फार महत्वाचे ठरू शकतात, कारण नितीन गडकरींचं आउटरीच महाविकास आघाडीपर्यंत ज्यांना सगळ्यांची दारं उघडी आहेत, सगळ्यांची, नाना पटोलेंचा दरवाजा उघडा आहे, वडेट्टीवारांचा दरवाजा उघडा आहे, उद्धव ठाकरेंचा तर आहेच आहे, उद्धव ठाकरेंचा तर आहेच आहे, शरद पवारांचा तर आहेच आहे, इतके चांगले संबंध असणारा प्रदेश भाजपच्या, म्हणजे नितीन गडकरी प्रदेश पातळीचे नेते नाही, ते राष्ट्रीय नेते आहेत, पण प्रदेश पातळीला इतकं गुडविल असलेले नेते नितीन गडकरींचं त्या बाबतीतलं नाव सगळ्यात प्रॉमिनंट असेल, सगळ्यात प्रॉमिनंट असेल. शरद पवारांकडनं तुम्ही आतापर्यंत गेल्या काही वर्षात कधीतरी असा विषय घेतला, उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरींवर केलेली टीका केलेला आठवतोय विषय असा? कारण झालेलीच नाहीये. नितीन गडकरींनी जहरी टीका केली उद्धव ठाकरेंवर, शरद पवारांवर, ऐकलाय कधी असा विषय केला आपण? झालेलीच नाहीये. काँग्रेसवरती झालेलीच नाहीये. आणि अशा वेळी तुम्हाला एक असा फेविकॉल का जोड लागतो. एक नितीन गडकरी हे त्या त्या अर्थानं sharad pawar असू शकतात महायुतीचे. नितीन गडकरी त्यासाठी मागच्या पडद्यामागची समीकरणं फोर्ज करण्यासाठीचे sharad pawar असू शकतात की जे ती मदत करू शकतात आणि ते सत्ता आणण्याचं जे काही समीकरण जुळवावं लागतं ते आणून देऊ शकतात. या दृष्टीने त्यांचा तो आपल्याला हा वाढता आपल्याला वरचष्मा आपल्याला दिसतोय, आपल्याला काय प्रभाव त्यांचा जाणवायला बघायला मिळतो. पण हॅव्हिंग सेड that, मला थोडासा अजूनही याच्यामध्ये प्रश्न पडतो की इतक्या क्रुशल काळामध्ये जेव्हा महायुतीची पाथ ब्रेकिंग आणि ज्याच्याद्वारे निवडणूक लढवली जाईल अशा प्रकारची योजना आणलेली असताना त्यावर अशी नकारात्मक टिप्पणी करण्यामागे काही वेगळा त्यांचा विचार होता का? म्हणजे जो आपण आता गेल्या दहा पंधरा मिनिटात डिस्कस केला तो, मला असं वाटतं ते बऱ्यापैकी म्हणजे राजकारण बाजूला ठेवा जे विश्लेषण आपण केलं, पण इथे मात्र मी नक्की सांगेन ते विधान एका पॉलिसी क्षेत्रात काम करणाऱ्या उत्तम धोरणी राजकारण्याचं प्रॅक्टिकल अनालिसिस होतं. राजकारण तर आपण उलगडण्याचे प्रयत्न केलेच, हे असं हे असं असं असेल का, मागून टोमणा मारला असेल का, नितीन गडकरींना संघ मोठा करतोय का, भाजप मोठं करतोय का वगैरे. पण नितीन गडकरींना जेवढं आपण बघत आलेलो आहे ते इतके त्या बाबतीत प्रांजळ आहेत की उद्या टोल आणून मी चूक केली, टोल ही योजना चुकीची होती किंवा टोल तुम्हाला भरावेच लागतील, न भरता म्हणजे काय तुम्हाला भरावेच लागतील, असं ते खडसन लोकांना सांगू शकतात. ती व्यक्ती तशी आहे हे लक्षात घेऊया आपण. काही वेळा होत असं ना, राजकारणामुळे आपल्याला एवढे लेयर्स प्राप्त होतात ना नजरे बघण्याचे, आपल्या लक्षात येईल हा माणूस प्रॅक्टिकली पण एवढं बोलू शकतो, हा कॉमन सेन्स आहे. अरे तुम्ही इकडे डायरेक्ट पैसा होता तर तिकडे कुठून देणार, टोल तुमचे बंद केले तर तुम्हाला चांगले रस्ते कुठून द्यायचे, असं बोलू शकतो तो माणूस. त्यामुळे शेवट करताना मी असं म्हणेन की त्या विधानापुरता हवं तर आपण ते प्रॅक्टिकली घेऊया, बाबा एवढंच बोलायचं होतं आणि एवढाच त्याचा अर्थ आहे. पण नितीन गडकरींचा वाढता स्तर पक्षांतर्गत आणि महायुतीसाठीचा बॅकबोन ठरण्याच्या साठीची कदाचित असलेली, कधी कधी कसं होतं का तुमचा ओहदा वाढला की ते हळूहळू जाणवायला लागतं तुमच्या स्टेटमेंटमधून, बॉडी लँग्वेजमधून, आहे की नाही? कदाचित हे त्याचं रिफ्लेक्शन असू शकतं. आतापर्यंत गडकरी गेल्या दहा वर्षात फार वेळ असे ऐकायला नाही आले. महाराष्ट्रातल्या एखाद्या गोष्टीच्या बाबतीत फार वेळ असं कधी त्यांनी बोललेलं आठवत नाही आपल्याला. पण आता त्यांनी ते विधान करणं याचा अर्थ ती पक्षांतर्गत त्यांना लिफ्ट मिळालेली आहे, ज्याचा संदर्भ आपण मगाशी जसं म्हणालो की निवडणुकीच्या नंतर काही समीकरणं गाठण्यासाठी जे जोड फ्लोर मॅनेजमेंट करावी लागते, संबंध तुम्हाला ठेवावे लागतात आणि गोष्टी घडवून आणाव्या लागतात. माझ्या मते हे त्याचं रिफ्लेक्शन असू शकतं. म्हणजे जर का चंद्र प्रकाशित असेल तर कुठेतरी सूर्य आहे, तसं ते आहे. म्हणजे तुम्हाला ते म्हणजे भूमितीमध्ये नाही का तुम्हाला अमुक एक गोष्ट ही गोल आहे हे सिद्ध करण्यासाठी त्रिकोण चौकोनाची सगळी प्रमेय मांडावी लागतात आणि मग लक्षात येतं की अख्खी ही आकृती गोल आहे, हे गोल सिद्ध करावं लागतं. तसं ते आहे की ज्या अर्थी नितीन गडकरी असं स्टेटमेंट एवढं मोठं करतायत याचाच अर्थ आतल्या पातळीला त्यांना तेवढी लिफ्ट मिळालेली आहे, ज्याचं ते रिफ्लेक्शन आहे.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आता विधानसभेला काहीच दिवस उरलेले आहेत, काही दिवसात तारखाही जाहीर होतील, आचारसंहिता लागू होईल, त्यावेळी आणखीन गंमत वाढणार आहे. परत परत भेटत राहूच. त्याबद्दल सर तुम्ही वेळ काढलात आणि आमच्या the politics चॅनलवर आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
शार्दूल, तुम्ही सुद्धा मला नेहमी बोलवता आणि द पॉलिटिक्सच्या निमित्तानं असं विश्लेषण केल्यामुळे आपल्याही गोष्टी अधिक क्लिअर होतात आणि मांडणी करताना अचानक एखादा मुद्दा स्पार्क होतो आणि तो त्या निमित्तानं समोर येतो.
बरोबर.
तुम्ही छान मुलाखती घेताना ते मुद्दे काढत असता समोरच्याकडनं, त्यामुळे ती मुलाखत सुद्धा चांगली होते. त्यामुळे द पॉलिटिक्सला सुद्धा शुभेच्छा आणि आपण भेटत राहू नेहमीच.
येस, नक्कीच. आणि आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आव्हान, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तो कसा वाटला. आणि नेहमीचं लाडकं आव्हान, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.